आम्ही आलेलो आहोत आज लोणार सरोवर या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत आलेला आहे डख साहेब. तर डख साहेबांना गेल्या असा अंदाज सांगितला होता, त्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे. शेतकरी शेतीची कामे करत आहेत. पण डख साहेबांना दोन दिवसापूर्वी अंदाज दिला होता की वातावरण बदलणार आहे, दोन दोन तीन दिवस पाऊस आहे. तर डख साहेबाला इथं विचारू आपण कसं वातावरण राहणार आहे, शेतकऱ्यांनी कसे शेतीची कामे करावे. डख साहेब सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आलो आहे लोणार सरोवर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये हे लोणार आहे. या ठिकाणाहून खास करून जिथं विदर्भात आहे म्हणून सुरुवातीला विदर्भातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांची सोयाबीन काय कापणं चालू आहे, तुम्ही काय करा, दुपारच्या नंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे चार, पाच आणि सहा तारखेपर्यंत काय करा, लगेच झाकून ठेवा. रात्रीला घरी जाताना झाकून ठेवा, कारण की विदर्भामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं पडणार देखील नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अम अमरावती, अकोला, अकोट, दर्यापूर, परतवाडा, शेगाव, इकडे घाटाच्या खाली जळगाव, जामोद, नांदुरा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे चार चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर, सहा ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे. तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे मराठवाड्यात देखील चार, पाच, सहाच्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून आज घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या, कारण की रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. सर्वदूर काही पडणार नाही, पण पाऊस मात्र ह्या तीन दिवसात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन काढणं चालू आहे, तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता रात्रीच्याला झाकून घ्या, कारण की या दोन तीन दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर सोलापूर, कोल्हापूर, पुणे देखील तिकडल्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तीन दिवस. पण त्याच्यानंतर आठ तारखेनंतर तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील सात तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा आहे, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तीन दिवस राज्यात सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे. काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही. काही ठिकाणी पेंडवलता पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील वडे नाले वाहतील देखील, असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, आपली सोयाबीन या दोन तीन दिवस काढणी काढणी करा, पण दुपारपर्यंत काढा, नंतर सोयाबीन झाकून ठेवा. डख साहेबांनी सांगितलं दोन तीन दिवस पावसाचं वातावरण आहे. तर तर डख साहेब सोबत भेटूया पुढील अंदाजात. धन्यवाद.